आता कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणी त्यांचं काही काही जण स्पष्ट सांगतात, तेव्हा का मागच्या वेळेस आम्ही तुम्हाला दिलं, साहेबाचा मान राखलाय, आता त्या दादाला देऊ द्या, त्याने पण आमच्याकडे कामं केली. तुम्ही जर तुलना केली ना, मी कुणाला कमी लेखत नाही, साहेबांच्या पेक्षा माझ्या कारकिर्दीत जास्त कामं झाली. पण तसं बोललं तर बघा साहेबाला कमी लेखतोय, म्हणजे माझी सगळीकडनंच अडचण होती. पण मी खरोखरीच सांगतो, तशा पद्धतीनं मी कामं जास्त करून दाखवली. तुम्ही झालेला आहे, राहिलेला पण करतो. ती तुम्ही मागाशी म्हणला तिकडं पाणी येईना, इकडं पाणी येईना, तिकडेही पाणी आणून दाखवतो, या पद्धतीनं करून दाखवतो. पण तुम्ही सगळे पूर्वीसारखं एकतर्फी मतदान करायचं, तसं सुनांनो, मुलींनो, मायमाऊलींनो, तुम्ही पण सगळ्यांनी साथ द्या, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. खरं तर तुम्ही काकींना विचारायला पाहिजे होतं. काकींना वहिनी म्हणता का तुम्ही? वहिनी तुम्ही इतके वर्ष नाही, अरे असू दे रे बाबा, त्याच्यामध्ये ते कदाचित ह्याकरता फिरत असतील की इतके भरभरून आपल्याला सगळ्यांना, साहेबांना, दादाला, ताईंना या लोकांनी प्रेम दिलं, एकदा बघून तरी यावं म्हणून आले असतील. तर
काकीला काल म्हणलं, काकी का दादाला त्रास देता, कशाला फिरता? मला घरी म्हणले येते, म्हणलं कुठे, म्हणले मी आहे इथं, म्हणले या तुम्ही, म्हणलं कशाला त्रास देता काकी, काय हसल्या पण काकी तुमचं प्रेम आहे पण.
ठीक आहे, हा शाळेला हे असलं प्रेम नको. तर ठीक आहे, अरे ठीक आहे रे बाबा, ही सगळ्यांनी आपापली, आणि तुम्ही पण इथल्या बसणाऱ्यांनी ना तुमची पण घरची आणि तुमच्या जवळची.